गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या देशातील वेगवेगळ्या भागांमध्ये बलात्काराच्या आणि लैंगिक अत्याचाराच्या अनेक अमानुष घटना समोर येत आहेत. कोलकातामध्ये एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर हॉस्पिटलमध्येच बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. त्या पाठोपाठ उत्तराखंडमध्ये एका परिचारिकेवर बलात्कार करून तिची हत्या केल्याची समजते न समजते तोपर्यंत महाराष्ट्रातील बदलापूर येथे दोन वर्षाच्या आणि चार वर्षाच्या मुलींवर शाळेच्या आवारातच लैंगिक अत्याचार झाल्यामुळे समाजाच्या सर्व स्तरांतून संतापाची लाट उसळली आहे. या सर्व प्रकरणांतील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरत असून नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. बलात्कारांचे खटले फास्ट ट्रॅक कोर्टात चालावेत आणि आरोपींना लवकरात लवकर फासावर लटकवलं जावं अशी मागणी नागरिक करत आहेत. बलात्कार करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा द्या अशी मागणी होत असताना आरोपीला कोणत्या देशात काय शिक्षा दिली जाते? भारतासह इतर अनेक देशांमध्ये बलात्काराच्या गुन्ह्यासाठी नेमकी काय शिक्षा आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहे Spreadit. सर्वप्रथम बलात्कार म्हणजे काय समजून घेऊ. जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीसोबत बळजबरीने लैंगिक संबंध ठेवतो, नवरा आहे असे भासून किंवा ती जर मतिमंद असेल किंवा अठरा वर्षाखालील असेल किंवा अंमली पदार्थाच्या अंमलाखाली असेल तेव्हा त्यास बलात्कार असे संबोधले जाते. यात पीडित व्यक्ती ही पुरुष किंवा बहुतांशी स्त्रीच असते. हा एक लैंगिक अत्याचार आणि कायदेशीर गुन्हा आहे. आपल्या देशात बलात्कार रोखण्यासाठी कठोर कायदे असूनही बलात्कारासारखे प्रकार घडत असतात. बलात्काराच्या गुन्ह्यासाठी जगभरात वेगवेगळ्या शिक्षा आहेत. उत्तर कोरिया हा देश तेथील नियमांच्या कडक अंमलबजावणीसाठी ओळखला जातो. या देशात बलात्कार करणाऱ्याला कोणतीही माफी मिळत नाही. सुरक्षा दलांकडून गोळ्या झाडून त्याला ठार मारलं जातं. सौदी अरेबियामध्ये बलात्कार करणाऱ्यांना कठोर शिक्षा केली जाते. बलात्कार करणाऱ्या पुरुषाला जनतेसमोर उभं करून त्याचा शिरच्छेद केला जातो. आपला शेजारी देश चीनमध्ये बलात्कार करणाऱ्याला थेट मृत्यूदंडाची शिक्षा आहे. बलात्काराच्या काही गुन्ह्यांमध्ये दोषी पुरुषांचं गुप्तांग कापण्याची शिक्षाही केली जाते आहे. अफगाणिस्तानातही बलात्काराच्या आरोपींना शिक्षा देण्यासाठी इस्लामिक कायद्याचे पालन केले जाते. बलात्कार करणाऱ्याला एकतर फासावर लटकवलं जातं किंवा डोक्यात गोळी घालून ठार केलं जातं. गुन्हा घडल्यानंतर चार दिवसात शिक्षा दिली जाते. इराकमध्येही बलात्कार करणाऱ्या पुरुषाचा जीव जाईपर्यंत त्याला दगडाने ठेचून मारलं जातं. तर नेदरलँडमध्ये परस्परांच्या परवानगीशिवाय किस करणंही अपराध मानलं जातं. असं करणाऱ्यांना चार ते पंधरा वर्षांच्या कारावासाची शिक्षा होऊ शकते. संयुक्त अरब अमिरातीमध्येही मृत्यूदंडाची शिक्षा आहे. बलात्कार करणाऱ्याला मरेपर्यंत फाशी दिली जाते आणि ही शिक्षा गुन्ह्याच्या सात दिवसांच्या आत दिली जाते. भारतात बलात्काराच्या गुन्ह्यासाठी काय शिक्षा आहे?
खरं तर आपल्या देशात दोन हजार तेरा पर्यंत बलात्कार करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारची गंभीर शिक्षा नव्हती. भारतात जुन्या भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे शहात्तर आणि तीनशे पंच्याहत्तर अंतर्गत बलात्कार करणाऱ्यांना शिक्षा करण्याची तरतूद आहे. मृत्यूदंड, जन्मठेप आणि किमान पाच वर्ष तर कमाल दहा वर्ष कारावासाच्या शिक्षेची तरतूद आहे. तुम्हाला काय वाटतं, भारतात बलात्कार करणाऱ्यांना कोणती शिक्षा झाली पाहिजे? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.